Hello guys, good morning. कसे आहात तुम्ही? तर चला आज पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या आपल्या आजच्या एका नवीन vlogमध्ये. तर आज आहे ना मी थोडी इमोशनल झालेली होते आणि थोडं डोकं पण इतकं दुखत होतं ना, कारण की आज मी आहे ना छावा हा मूव्ही पाहिला होता. फौजीने ना मोबाईलमध्येच आणला होता कोणाकोणतरी, तर तो बघत बसले होते मी. तर इतकं इमोशनल झाले होते ना, त्यामुळं माझं इतकं रडून रडून डोकं दुखत होतं. तर तुम्हीसुद्धा ना नक्की बघा छावा मूव्ही जाऊन, कारण की आहे ना म्हणजे खूप खूप मस्त आहे आणि प्रत्येक मराठी व्यक्तीने तरी माझ्या मते तो मूव्ही पाहिलाच पाहिजे. संपूर्ण असं आपलं महाराजांचं त्यात म्हणजे इतिहास सगळा काही दाखवलेला आहे. तर नक्की बघा तुम्हीसुद्धा जाऊन. आणि आज आहे ना दोन पार्सल आरूचे एक आलेले होते ऑर्डर केलेले फौजींनी. तर त्यामध्ये होता एक झोका आणि एका याच्यात होता बॉल. तर आरू मॅडमला काय आमच्या दम नाही निघाला, ते आल्याबरोबर सगळ्यात पहिल्यांदा तीच बसली खोलत लगेच, कारण की तिला इतका झोका आवडतो ना, तर सगळ्यात आवडतं म्हणजे तिला झोकाच खेळायला सगळ्यात जादा आवडतं. जेव्हा गावाकडे होतो ना तेव्हा तिथं बांधला होता घरगुतीच. तर आता इकडं आल्यापासून ना तिची खूप चिडचिड होती आहे, काही खेळायला नाही यामुळं. तर त्यामुळं ना फौजींनी मागवला होता हा झोका, म्हणजे घरातच आपल्याला बांधता येईल असा आहे. आणि हे मी तुम्हाला दाखवते, म्हणजे अशा प्रकारे एक खाली बसण्यासाठी आणि मागून असं म्हणजे पाठीला आधार पण राहील. आणि म्हणजे 2 वर्षाच्या आरू तर 2 वर्षाच्या आहे, 2 वर्षाच्या खाली बाळालासुद्धा म्हणजे त्यामध्ये झोका खेळण्यास ना कम्फर्टेबल आहे, काहीच इश्यू नाही आहे. पडूसुद्धा नाही शकत त्यातून, कारण की अशी म्हणजे सुविधा पण आहे त्यात ॲडजस्टेबलची. तर त्यासोबत तो बॉलसुद्धा मागवला होता, कारण की बॉलसुद्धा तिला खेळायला आवडतं. आता सगळं काही खेळणं तिचं गावाकडंच राहिले यामुळं. आणि आमच्या मॅडमला तर काही दम नाही निघत कोणती पण गोष्ट घरात आली का, आणि शिवाय तिची ती खेळण्याची असली तर मग तर विषयच नाही त्यात. तर ती आत्ताच बसून बघत होती की तिला जमतंय का नाही त्यात. तर आहे ना आता त्याला पहिल्यांदा आहे ना ॲडजस्ट करावं लागणार आहे, वरती बांधावं लागणार आहे. तर तुम्ही कशालासुद्धा म्हणजे घरात प्रत्येक घरात तर आपण झोक्यासाठी तर लेकरांसाठी जागा करतोच, पण आता इथं क्वार्टरमध्ये ना मला पहिल्यांदा आहे ना वरती काहीतरी ॲडजस्ट करावं लागणार आहे आणि मग खाली त्याला झोका बांधावं लागणार आहे. तर आता आहे ना फौजींनी इथं मस्त असं आहे ना वरती दोरी बांधून घेतली होती पहिल्यांदा, कारण की तसंच बांधून बघितला ना तर त्याची उंची म्हणजे वरती जात होती आणि म्हणजे पडण्याची पण भीती असते ना, तर यामुळं असं ॲडजस्ट केलं होतं त्याला, कारण की इथं आता म्हणजे डायरेक्ट बांधण्यासाठी अशी सुविधा पण नाही आहे. तर आरूला काय दम निघाना, यामुळं ना तिला थोडक्यात आपला दिला होता असाच बांधून, म्हटलं नंतर करता येईन काहीतरी म्हणजे त्याला खिळा वगैरे ठोकून असं नाही का. तर मस्त असे खूप म्हणजे खूप ॲडजस्टेबल आहे लहान लेकरांसाठी. त्याचबरोबर आरुनी हा बॉलसुद्धा खेळण्यासाठी लगेच सुरुवात केली होती. मस्त असं आहे ना लेकरू पण आहे ना ॲक्टिव्ह होऊन जातं असं काही नवीन नवीन खेळून. आरूलासुद्धा ना खूप आवड झाली आता अशा खेळांमध्ये ना, चांगला प्रतिसाद देते ती बऱ्यापैकी, चांगल्या म्हणजे चांगल्याच प्रकारे बॉल खेळण्यासाठी शिकली ती आता.
तर आहे ना या दोन्ही पार्सलची मी लिंक आहे ना ही आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. तर ज्यांना कोणाला म्हणजे पाहिजे असेल ना तर ते त्याच्यावरून ऑर्डर करू शकतात. आणि खूप असं कम्फर्टेबल पण आहे झोकासुद्धा आणि बॉलसुद्धा, म्हणजे क्वालिटी एकच नंबर आली आहे. म्हणजे मार्केटमध्ये जर घ्यायला गेलो ना तर एवढी चांगली क्वालिटी नाही आहेत, म्हणजे पैसे तर जातातच पण त्यासरशी क्वालिटी पण चांगली आली पाहिजे सगळ्यात मेन. तर क्वालिटी मला खूप आवडली झोक्याची पण आणि याची पण, बॉलचीसुद्धा. तर चला असाच होता आपला असा एक छोटासा vlog. तर चला आता भेटू पुढच्या vlog मध्ये, तोपर्यंत बाय बाय, सी यू. आणि ज्यांना कोणा ऑर्डर करायची असेल ते करू शकतात, मी लिंक दिलेली आहे डिस्क्रिप्शनमध्ये.